ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा. श्रीपाद कुरवपुरात असताना त्यांनी अनेक भक्तांच्या कर्मांचा नाश केला, त्यांची क आणि त्यांची कर्मबंधनातून मुक्तता केली. ते त्यातल्या काही एक दोन कथा आता आपण ऐकूया. श्रीपाद कुरवपूरला असताना एक नवं दाम्पत्य त्यांच्या दर्शनाला आलं. श्रीपादांनी त्यांना पंचदेव पहाडावरच्या दरबारात राहायला सांगितलं. पण पुढे दोन दिवसातच तो युवक गतप्राण झाला. त्यामुळे ती नववधू अत्यंत घाबरून गेली. ती श्रीपादांना अनन्यभावाने शरण गेली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, कर्माचे फळ भोगणे अनिवार्यच असते. तुझा माझ्यावरचा दृढ विश्वास तुझ्या पतीला जिवंत करेल. तुझ्या पतीच्या वजना इतकी लाकडे तुझे मंगळसूत्र विकून आण आणि त्या लाकडांवर स्वयंपाक कर. चुलीमध्ये ती लाकडे जशी जशी जळतील तसे तसे तुझे अमंगल जळून जाईल. त्याप्रमाणे त्या स्त्रीने केल्यानंतर तो तरुण झोपेतून उठल्याप्रमाणे उठून उभा राहिला. श्रीपादांनी पापय्याप्रमाणे त्याचे कर्म लाकडांवर फिरवले. श्रीपाद प्रभू काही वेळा भक्तांना वांगी, भेंडी, भोपळा ह्या भाज्या आणायला सांगत आणि त्या भाज्यात त्यांचे कर्मफळ आकर्षित करून घेत. काहींना गाईच्या तुपाचा दिवा देवासमोर लावायला सांगत आणि त्यांची कर्मे जाळून टाकत आणि भक्तांची पापकर्मांपासून मुक्तता करीत. हे सर्वसामान्य मानवाच्या बुद्धीला समजण्याच्या पलीकडचे आहे. एका ब्राह्मणाला पोटदुखीची व्याधी जडली होती. त्याने पूर्वजन्मी अनेक लोकांना आपल्या कठोर वाणीने दुखवले होते. आपल्या हृदयभेदी कठोर शब्दांनी घायाळ केले होते. त्याला श्रीपादांनी तीन दिवस तीन रात्र कुरुगड्डी येथे राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा जप करायला सांगितला. त्या जपामुळे त्याची त्याच्या वा वाकदोषापासून निवृत्ती झाली. एकदा एक क्षयरोगी श्रीपादांकडे आला. त्याला क्षयरोगाबरोबरच मधुमेह आणि अनेक व्याधी होत्या. पूर्वजन्मात तो एक कुविख्यात चोर होता. अनेक निरपराध लोकांची संपत्ती त्याने हिरावून घेतली होती. एका उपवर कन्येच्या पित्याची विवाहासाठी जमवलेली संपत्ती त्याने चोरली. त्यामुळे तिचा विवाह मोडला. वरदक्षिणेशिवाय लग्नास एक म्हातारा वर तयार झाला. तेव्हा त्या कन्येने आत्महत्या केली होती.
अशा पूर्वजन्मीच्या कर्मांमुळे तो रोगी झाला होता. श्रीपादांना त्याचा खूप राग आला होता, पण करुणावतार श्रीपादांचा तो राग फार काळ टिकला नाही. तो श्रीपादांना शरण आला होता, त्यामुळे श्रीपादांनी त्याला पंचपहाड येथील गोशाळेत झोपण्यास सांगितले. तेथील डासांचा त्याला रात्रभर अत्यंत त्रास झाला. तहान लागल्यावर त्याला प्यायला पाणीसुद्धा नव्हते. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात त्याचा गळा दाबून एक राक्षस त्याला मारत आहे असे त्याला दिसले. तो घाबरून उठला. पुन्हा झोपला तर पुन्हा स्वप्न पडले. त्यात एक मोठा दगड त्याच्या छातीवर ठेवला असून त्याच्यावर एक बलवान मल्ल बसलेला त्याला दिसला. या दोन्ही स्वप्नांच्या माध्यमातून श्रीपादांनी त्याच्या कर्मफळाचा परिष्कार केला आणि त्याला निरोगी केले. अशा प्रकारे स्वप्नात शिक्षा देऊन प्रत्यक्षात अनेक वर्षे भोगण्याची कर्मे श्रीपादांनी अत्यंत थोड्या वेळात निष्क्रिय करून आपल्या शरणाभ शरणागत भक्ताला पापमुक्त केले. हरि अनंत, हरिकथा अनंत. श्रीपादांच्या कथा किती सांगाव्यात. शंकर भट्टांनी त्यांच्या खूप कथा त्यांच्या चरित्रामृतात नोंदवल्या आहेत. त्यातल्या काही थोड्याच आपण इथे सांगितल्या आहेत. अश्विन वद्य द्वादशीला श्रीपाद अंतर्धान पावले. बापन्नार यांना आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांनी नरसिंह सरस्वती स्वामी समर्थांचा अवतार घेतला, तरी श्रीपादांचे रूप हे चिरंजीवच ठेवले. त्यावेळीही आणि आजही श्रीपाद त्याच रूपात भक्तांना भेटतात. खरी भक्ती असेल तर ते भावविभोर होऊन येतात. त्यांना फक्त एक सुमन हवे असते. श्रीपाद अंतर्धान पावल्यानंतरही प्रत्यक्ष प्रगट होऊन भक्तांचा सांभाळ कसा करतात त्याची एक कथा आता आपण पाहूया. ही कथा गुरुचरित्र या नृसिंह सरस्वतींच्या लीला ग्रंथातही आलेली आहे. श्रीपाद जेव्हा कुरवपुरात होते तेव्हा वल्लभेश्वर शर्मा नावाचा एक गरीब ब्राह्मण त्याचा विवाह होण्यासाठी श्रीपादांकडे आला होता. श्रीपादांच्या कृपेने त्याचा विवाह पार पडला. हा वल्लभेश्वर पुढे व्यापार करू लागला. व्यापार करताना त्याने कुरवपूरला सहस्त्र ब्राह्मण भोजन घालण्याचा संकल्प केला. त्याने मिळालेल्या नफ्यातून काही भाग वेगळा काढून ठेवला होता, परंतु संकल्प पूर्ण करण्यास त्याला विलंब झाला.
मधल्या काळात श्रीपाद अंतर्धान पावले. ते गुप्तरूपाने संचार करीत होतेच. कुरवपुरात प्रभूंच्या पादुका होत्या. वल्लभेश्वर धन घेऊन कुरवपूर यायला निघाला तेव्हा मार्गात त्याला चार चोर यात्रिकांच्या वेशात भेटले. ते म्हणाले, आम्हीही कुरवपूरलाच जात आहोत, चल आपण एकाच संगतीने जाऊया. थोडे अंतर चालून गेल्यानंतर त्या चौघांपैकी एकाने वल्लभाचार्याचा वध केला व त्याच्या जवळील धन घेण्याचा प्रयत्न केला. चोराने मारण्यापूर्वी वल्लभेश्वर श्रीपाद स्वामींच्या ध्यानात मग्न होता. तेव्हा श्रीपाद त्रिशूलधारी यतीच्या वेशात तिथे प्रत्यक्ष प्रगट झाले आणि त्यांनी त्या तीनही चोरांना आपल्या त्रिशूलाने मारून टाकले. चौथा चोर स्वामींना शरण आला. दयावंत प्रभूंनी त्याला अभयदान देऊन विभूती दिली आणि वल्लभेश्वराचे शिर आणून त्याच्या धडास जोडायला सांगितले. स्वामींनी मृतदेहाकडे आपल्या अमृतदृष्टीने पाहिले तर वल्लभेश्वर झोपेतून जागा झाल्याप्रमाणे उठून बसला. चौथ्या चोराने घडलेला प्रकार सांगितला. त्याला आनंद झाला, पण प्रभूंचे दर्शन न झाल्यामुळे वाईटही वाटले. वल्लभेश्वरामुळे चोराला मात्र प्रभूंचे दर्शन झाले होते. नंतर वल्लभेश्वराने कुरवपुरात येऊन एक सहस्त्राऐवजी चार सहस्त्र ब्राह्मण भोजन घातले. धन्य ते श्रीपाद आणि धन्य त्यांचे भक्त. अशा या श्रीपादांच्या अगाध लीला किती वर्णन कराव्यात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.